Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
गुड मॉर्निंग पप्पा. हे काय, सकाळी सकाळी असे उदास का बसलाय?
अगं कार्टे, मोठ्या हौसेनं तुझं नाव मी लक्ष्मी ठेवलं, अवलक्षणी कार्टी निघालीस. आलेल्या लक्ष्मीला पिटाळून लावलंस.
कमाल आहे बाबा तुमची, स्वप्नात सुद्धा तुम्ही माझाच विचार करत बसता.
अगं नाही ग कार्टे, तुझ्या स्वप्नात कशाला विचार करू मी? अगं स्वप्नात माझ्या 10 लाखाच्या वर नोटा आल्या होत्या, पैशाचा नुसता असा पाऊस पडला होता. तू सगळ्या सगळ्या लाखो रुपयाला पिटाळून लावलंस.
राहू दे ते पैसे, नाहीतरी स्वप्नच होतं ना.
अगं स्वप्न झालं म्हणून काय झालं? स्वप्न झालं म्हणून काय झालं? स्वप्नात सुद्धा एका कवडीचं जरी नुकसान झालं तर माझा जीव कासावीस होतो ग, जीव कासावीस होतो. नाही, तुला नाही कळायचं ते, तुला नाही कळायचं. अगं तुम्ही आजकालची पोरं म्हणजे बापाच्या पैशावर मजा मारणार, कष्टाचं चीज कळतंय का तुम्हाला? काय करता?
हा, Okay okay, relax.
Relax. एक तर देवपूजा करायची मला, गेलं. अहो लक्षणी कार्टी.
नमस्कार मालक.
अरे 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 गाढवार, केवढं केवढं पाणी फुकट घालवलंस तू माझं.
काय हे मालक, एवढ्या सकाळी सकाळी मी तुमच्या सेवेला हजर झालो आणि त्याचं कौतुक सुद्धा नाही तुम्हाला.
शी. हा,
एवढ्याशा पाण्याची चिंता करता तुम्ही.
तुझी जीभ अलीकडे भयंकर लांब होत चाललेली आहे. थांब, तुझा पगारच कापून टाकतो. बस बोंबलत.
क्षमा करा मालक, मला क्षमा करा.
हा
नाही, लहान तोंडी मी मोठा घास घेतोय, पण तुम्हाला जर माझा पगार कापायचाच असेल ना तर आधी तुम्ही मला पगार द्या.
बोल. हा तर वटवट, केवढी वटवट, किती बडबड चाललेली. जा आतमध्ये जाऊन खात्यावही उघडून बस. नाव नाव विवेक, पण सगळं अविवेकी बोलणं चाललेलं आहे तुझं, मला आवडत नाही. का चल.
आज कोणाला बकरा करणार?
बकरा म्हणजे बकरा.
नाही म्हणजे आज कोणाचं काय खातं, कोणाचं काय बघायचंय?
हा तुला सांगतो विवेक, हे बघ, 1955 साली मी एका माणसाला 4 आणे उधार दिले होते रे.
4 आणे.
एवढी मोठी रक्कम अजून परत केलेली नाही त्या माणसानी.
तुम्ही का काळजी करताय मालक, मी आहे ना.
का? शाबास. हा हा,
हा, सगळ्या खातेवया उघडतो आणि त्या माणसाची तपशीलवार माहिती काढतो.
जा जा जा.
हा हा, काही पगाराचं म्हणताय माझ्या?
आणि हे बघ, काही नाही, जा.
1955 सालातला माणूस शोधायचा म्हणजे कठीणच आहे. साळवी, टाकळे, भट, सहा सहा शहा, छाबडा, मिस्टर
विवेक, ए विवेक, तू इथे बसलायस? मी पूर्ण बंगल्यात तुला शोधत बसले होते.
मिस्टर
विवेक, मी तुझ्याशी बोलते. विवेक,
प्लीज लक्ष्मी, मला डिस्टर्ब करू नको, मला काम करू दे ग.
माझ्यापेक्षा या वह्यांवर तुझं जास्त प्रेम आहे. माझ्याकडे पाहणार सुद्धा नाहीयेस.
लक्ष्मी, मी जर तुझ्याकडे बघत राहिलो ना तर सूर्यास्त कधी झाला हे सुद्धा मला कळणार नाही, म्हणून मला प्लीज आधी काम करू दे.
तुझं माझ्यावर प्रेमच नाहीये. You don't love me at all.
अरे वा, कमालच आहे.
यात कसली कमाल आहे?
नाही नाही <laughs> लक्ष्मी, तुला सांगतो, तुझे वडील म्हणजे the great आहेत.
यात नवीन काय सांगितलंस? कंजूषपणात ते करण्याच्या दानशूरतेपेक्षाही अधिक प्रसिद्ध आहेत.
अगं त्याचं नाही म्हणत आहे, अगं त्यांची हरवलेली पावली मला सापडली.
विवेक, माइंड your tongue. बाबांना असं भलतं सलतं बोललेलं मला नाही चालायचं. हा.
अगं माझे आई, मी तसं नाही म्हणत आहे. अगं तुझ्या बाबांनी 1955 साली एका गृहस्थाला 4 आणि उसने दिले होते, तेही 20% दराने. त्याची नोंद मला सापडली.
ओहो, 55 पासून आजपर्यंत म्हणजे त्याचे किमान 25 एक रुपये तरी झाले असतील नाही?
हो नक्कीच. <laughs>
विवेक, किती विचित्र गोष्ट आहे ना.
आता ह्याच्यात विचित्र काय?
मी केलेलं गणित तुला समजतं, पण माझ्या नजरेतला भाव तुला समजत नाही.
प्रॉब्लेम काय माहितीये का? प्रॉब्लेम असा आहे की मी कॉमर्स ग्रॅज्युएट आहे, I specialist नाही आहे. हा,
हेच एकदा माझ्या नजरेला नजर देऊन म्हण पाहू.
20% दरानं 25 पैशावर किती व्याज होतं हे समजल्यानंतर मी तुझ्याशी बोलेन. <laughs> साहेब आले तर वाजवून ठेवतील.
बस एवढं बस. तुळशी माते, अगं एखाद्या साध्वीप्रमाणे रोज मी तुझी पूजा करतो, रोज मी तुला आळवतो. वर्षातून चक्क एकदा साजूक तुपाचा दिवा तुझ्या समोर लावतो. माझी फक्त एकच विनंती आहे, माझ्या या घराचं आणि माझ्या संपत्तीचं तू रक्षण कर ग. अगं सबंध आयुष्यभराची घामाची पुंजी मी तुझ्या स्वाधीन केलेली आहे. त्या संपत्तीचं आणि माझं रक्षण कर ग माते.
नमस्कार. ते भिकाजीराव सावकार इथंच राहतात का? हा, राहतात, पण तुम्हाला फार चुकीची माहिती मिळाली आहे. अहो, अख्खं शहर त्यांना कंजूस आणि चिकू म्हणून ओळखतं. काय सांगताय काय? म्हणजे माझा बरोबर आहे. दुधात पडलेले माशी जो माणूस चोखून पुसून आणि पिळवटून टाकतो अशा माणसाला तुम्ही श्रीमंत आणि सावकार म्हणाल? नाही, पण हे सगळं खरं आहे? पण खरं आहे. अहो, साबणाचा खर्च वाचावा म्हणून हा भिक्या जेमतेम महिन्यातून एकदा आंघोळ करतो. इतकंच नाही, तुम्हाला सांगतो, एकच उदबत्ती हा माणूस देवासमोर विझवून पुन्हा जाळून 2 वर्ष वापरत आलेला आहे. पायातले जोडे झिजू नयेत म्हणून या माणसानं अहो हे जोडे मुकुटासारखे मस्तकावर धारण करावेत. आता या नाही, पण मी तर असं ऐकलंय की हा माणूस प्रेमळ आहे, समंजस आहे, उदार आहे. हो हो हो, अहो पैशासाठी काय वाटेल ते कपट करणारा, पोटच्या पोरांना सडक छाप जीवन जगायला लावणाऱ्या माणसाला तुम्ही प्रेमळ, समंजस आणि उदार म्हणाल? नाही, तरी पण मला असं वाटतंय की श्रीमंत आणि यशस्वी माणसाचे काही छुपे शत्रू असतात.
असंच असतं ते, असंच असतं.
हा, नाही नाही, आता तुम्हाला एवढा पुळका आलाय तर तुम्ही करा, आज जा त्या सुंदर चेहऱ्याचं अश्रुदर्शन घ्या आणि संकटानं सामोरे जा, जा मरा. नाही, आपण एवढी त्यांची मला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
बोल. मी तर असं ऐकलंय की श्रीमंत भिकाजी शेठ हे सकाळी ठीक 8च्या ठोक्याला तुळशी पूजेसाठी तयार असतात म्हणून.
हा बोल
मी फक्त श्रीमंत भिकाजींशीच बोलेन.
बोल
हे बघ, नोकर माणसांच्या, फाटक्या माणसांच्या तोंडी मी लागत नाही. मी श्रीमंत भिकाजी शेठ यांच्याशीच बोलेन.
बोल.
अरे काय मगापासून बोल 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 तेवढा शब्द उगाळतोयस, विकत घेतल्यासारखा जपून शब्द वापरतोयस म्हणून म्हटलं जा. हे फाटक्या अंगाच्या माणसा आज जा, मालकाला सांग मी आलो म्हणून. लठ्ठ मठ्ठ कृपण.
लठ्ठ मठ्ठ कृपण मला म्हणालास? अरे खरा मर्द असशील ना तर इथे उभा राहशील. तुझ्या स्वागताची आता चांगलीच तयारी करतो. चालत आलास ना आडवा करून पाठवतो. अरे कोणी आहे का घरात? माझी बंदूक, लाठी, काठी, तलवार. अरे कोणीतरी माझी तलवार, बंदूक, पेन्सिल काय मिळेल ते घेऊन ये रे. अरे कोणी घरात आहे की नाही? सगळे दडून बसलेत कुठे ते? ये विवेक, उठ, तुला ऐकू येत नाही का मी बोंबलतोय तो? बाहेर एक बदमाश माणूस आलाय, त्याला हकलून देण्याची मी तुला संधी देतोय. जा.
कोण बदमाश साहेब?
साहेब
नाही नाही, कोण बदमाश साहेब असं?
हा कोण आहे कोणी तू उपटसुंब? जा जा, तू त्याला हकलून दे. अरे तो मला मठ्ठ कृपण वाटेल ते बोलला.
हो, एक नंबरचा कंजूस.
कृपण म्हणजे काय रे? तू काय मला बोलतोयस?
अहो नाही हो, मी त्याचा अर्थ सांगतोय हो. नाही, पण मला एक गोष्ट कळत नाही, इतकं खरं, इतकं मूर्खासारखं बोलणारा हा कोण आहे?
हा हा हा, कुठले? कोणास तो कोणी एक उपटसुंब आहे. तुला सांगतो, तू त्याला हकलून दिलास ना तर तू माझा खरा हितचिंतक आहेस असं मी समजेन. जा.
साहेब, मी तुम्हाला एक सल्ला देऊ?
हा दे.
आपण असल्या छोट्या माणसांच्या नादाला लागायचं नसतो.
म्हणजे मला मूर्ख काय बोलतोस तू?
आपण मूर्ख, आपण तो मूर्ख असं समजून त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं.
असं आहे.
हा, मला एक सांगा, कुत्रा आपल्याला चावला की आपण कुत्र्याला चावतो का?
हा हो, नाही चावत.
हा, अरे हो, एक गुड न्यूज, तुमची पावली सापडली.
काय झालं? Good news. माझी पावली पडली होती कधी सापडायला?
अहो तसं नाही हो, 55 साली तुम्ही एका गृहस्थाला 4 आणे उसने दिले होते.
मग 4 आणे दिले होते रे.
दिले होते की नाही?
हो.
तर 20% व्याजाने आजपर्यंत त्याचे 24 रुपये 25 पैसे झालेले आहेत.
काय सांगतोस काय विवेक, खरंच तुझा पगार वाढवून द्यायला पाहिजे मला.
हो, पण साहेब आधी पगार सुरू करा ना.
हा.
नाही म्हणजे म्हणतात ना की बिनपगारी सर्वाधिकारी, त्यातला प्रकार झालाय. पण काका, तुम्ही काका जर तुम्ही मला पगार दिलात ना तर पगार वाढवण्याचं श्रेय सुद्धा तुम्हालाच मिळेल.
काका कोण? मी काका? हो हो. होय ना. चल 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 चल, ते जाऊ दे, ते मरू दे. नाव सांग, नाव.
या गरीबाला विवेक असं म्हणतात.
अरे गधाड्या, तुझं नाव नाही, पार्टीचं नाव सांग. हा, सुखाराम जोशी.
पार्टीचा हा सुखराम जोशी. हो,
त्याच्याकडनं सुकाराम काय बोल?
काय काय झालं? सुखराम जोशी.
सुकाराम जोशी, मी मेलो रे, पार बुडालो.
काय झालं? काय झालं? काय झालं?
अरे रसा तळाला गेलो, माझ्या डोळ्या देखत माझं नुकसान होत आहे रे.
झालं काय? पण काय झालं?
सुकाराम, सुकाराम जोशी.
मामा तुम्ही तुम्ही का काळजी करताय?
कोण मामा? मी मामा आता?
मी आहे ना. हे बघा, तुम्हाला जर संकोच वाटत असेल ना तर मी त्याच्याकडून पैसे मागून आणतो.
हा, त्याच्याकडे आणशील तू?
हो.
काय उपयोग नाही, तो इकडे राहत नाही आता.
काय झालं? का काळजी करताय? मी आहे ना. अहो तुम्ही सांगाल ना तर काश्मीर पासून ते कन्याकुमारी पर्यंत मी जाईन त्याच्या मागे तुमच्या खर्चाने.
हा, माझ्या खर्चानी 24 रुपये वसूल करायला मूर्ख आहेस.
हा, येस. काय
सुकाराम गेला रे, वरती गेला रे.
कुठे गेला?
अरे त्याच्या 12वेचे लाडू खाल्लेत मी, आणि 5-25 लाडू मुलांसाठी आणलेले पक्के स्मरणात आहेत माझ्या.
हो असं?
बाहेर कोणीतरी भेटायला आलंय तुम्हाला.
हा, वेळ नाही म्हणून सांग त्याला.
हा.
अहो असं काय करताय, एक तास झाला बाहेर उभा आहे त्यो.
काय काय नाव काय त्याचं?
बाबुराव 12%.
बाबूराव 12% अजून इथेच आहे. तू बाजूला हो, मी बघतो त्याला. अरे हे तू इथे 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 काय करतोस? मावाल्या, तू अजून इथेच आहेस?
नाही नाही.
चाल टळायला काय घेशील आता?
राम राम मालक, राम राम मालक.
काय
मालक, माझ्या हातून अजाणतेपणी चूक झाली. तुम्ही मला क्षमा केल्याशिवाय मी इथून हलणार नाही, टळणार नाही.
हे नाटक्या, आता जातोस का तू?
मालक, मालक, नाही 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 मालक, हे महान सत्पुरुषा, तुम्ही जर मला क्षमा केली नाही तर या चरणावर मी देह सोडेन.
अरे हे माझे पाय पाय काय करतो? हा काय बोल? हा, अरे तू आधी माझे पाय सोड, नाही तर तुला लात घालतो आता.
लाथ नव्हे, लाथ नव्हे, लाथा मारा, धिक्कारा.
ना
तुम्ही धिक्कारा, कारण मी ती माझ्या चुकीची शिक्षा समजून आनंदाने स्वीकारेन.
तू तसा ऐकणार नाही, तुला 14वा रत्नच दाखवतो आता.
नाही नाही नाही, त्यापेक्षा मीच तुम्हाला दाखवतो.
काय दाखवतो?
रेखा, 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 माझ्या हातावरील रेखा, हे बघा, ती स्पष्ट दाखवते की आपल्यासारख्याची सेवा या पामराच्या हातून घडणार आहे.
कोण रे का? हा मग सरळ सांग ना, नोकरी मागायला आलायस म्हणून.
सुदन्या सांगणे न लगे, खर तर त न म्हणताही आपण तागभात ओळखलात.
ते बघ, हा संकेत पुरेसा आहे तुला, जा.
मालक, मालक, आपण तर अंतर्ज्ञानी आहात.
म्हणजे?
अहो, मी चौकीदाराची नोकरी शोधण्यासाठी इथे आलोय हे आपण बरोबर ओळखलात. मग मालक मला सांगा, मी नोकरीवर कधीपासून येऊ? म्हणजे आजपासून का उद्यापासून?
अरे मूर्खा,
हा ना, आता राहता राहिली गोष्ट पगाराची.
पगाराची? नाही नाही नाही, पगार कोण देणार? पगार
अहो पण तुम्ही दिलात तरी मी घेणार नाही हो.
नाही.
काय सांगतोस काय?
होय मालक, अहो आपल्यासारख्या अनुभवी माणसाच्या हाताखाली काम करण्याची, सेवा करण्याची मला एवढी संधी मिळते म्हटल्याच्या नंतर क्षुद्र पगाराची अपेक्षा मी करावी नाही.
अरे वा. हा हो हो. ए नाही नाही, खरंय खरंय.
हंत हंत हंत.
नाही, पण मला एक सांग बाबा, तुझ्या जेवणाचं काय मग?
<laughs> माझ्या जेवणाचं हा काय, मी डबा घरून घेऊनच आलोय मालक.
हा जेवण? हा अरे काय सांगतोस काय?
हो.
उद्यापासून एक काम कर मग, उद्यापासून येताना 2 माणसांचे डबे घेऊन ये.
काय? हा दोन का?
हो. अरे सडक्या भाज्या खाऊन कंटाळलोय रे मी.
अरे बाब्या, काय फॅन्टॅस्टिक बाब्या, तू नुसताच एक उत्तम जासूस नाहीयेस, एक जबरदस्त ऍक्टर आहेस यार.
काय कसं वाटलं नाटक? बोल. त्याचं काय माहितीये का?
काय?
अरे बाबा, जासूसी करताना अशी नाटकं करायलाच लागतात.
हो ना,
एनी हाव, तू मला ज्या कामासाठी बोलवलंस ना, मला त्याचं स्वरूप सांग रे बाबा, सो प्लीज सांग.
सांगतो. आमचा हा आलिशान बंगला, या बंगल्याच्या भिंतीमध्ये, जमिनीखाली, बाथरूममध्ये, चोर कप्प्यात माझ्या बापानी पापाचा पैसा कुठेतरी दडवून ठेवलाय आणि तो पैसा मला हवाय.
हा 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 होय. हा,
इतके दिवस तो कुजत पडलेला पैसा, त्याला मला मुक्ती द्यायची रे.
मला कळत नाही ह्याचा भिंतीत, चोर कप्प्यात, आणखीन जमिनीत पैसा लपवायला तुझा बाप काय 40 चोरांचा सरदार आहे का?
काय? हा, अरे बाब्या, तू माझ्या बापाला ओळखत नाहीस. आपल्या पापाच्या कमाईतला फक्त एक शतांश हिस्सा तिने बँकेत ठेवला असेल, बाकी त्याच्याकडे गहाण पडलेलं सगळं सोनं, नाणं, हिरे, माणकं, मोती त्यांनी इथे कुठेतरी दडवून ठेवलेलं आहे. आणि ती बाब्या संपत्ती मला हवी आहे रे, संपत्ती हवी आहे.
अभि, अरे आता मी इथे पहारी म्हणून कामाला आलोय की नाही, 24 तासाच्या आत मी खजिना तुझ्यासमोर हजर करतोय. <laughs> येस येस.
काय सांगतोस बाबू? बाब्या, तुझं हे काम फत्ते केलंस ना, नाही तुला तुझा मोबदला हे मिळणारच आहे, पण आणखीन बोनस म्हणून बाबूराव बारटक्के डिटेक्टिव्ह एजन्सी याचं तुला एक अलिशान ऑफिस मी उघडून देणार आहे.
हा हा, महत्वाचं आहे ते. हा हा,
अरे हा?
<laughs> अभि, तू आता झोप ना.
काय?
अरे झोप आणि भविष्याची स्वप्न बघ. <laughs> डिटेक्टिव्ह बाबुराव बारटक्के 24 तासाच्या आत खजिना शोधून काढणार काढणार.
बापरे, मेलो.
काय रे,
अरे शोधून काढशील रे बाबा, संकटाचं काय ना करू.
काय झालं?
हे बघ, वाजले किती?
वाजले 11ला 5 कमी आहेत.
मग अरे काय काय, आता माझी प्रेयसी इथे येणार आहे, मीरा.
मग
मीरा,
म्हणजे तुझी प्रेयसी येणार, येऊ दे ना.
अरे येऊ दे काय, माझ्या बापाला तिच्यासमोर येऊ द्यायचं नाहीये.
का?
आणि माझा बाप अजून घरात आहे.
हा, भिके तर बाबा अजून बंगल्यात.
ए माझा बाप आहे, भिका काय?
हा, तर ते अजून बंगल्यात आहे.
हो ना.
म्हणजे थोडक्यात हा काटा न सलता काढला पाहिजे.
Yes my friend.
Yes my friend. अरे friend in need is friend.
काय
पोरगी
ये माझी आहे
तुझी.
अरे या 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 या, तुम्ही तुम्ही तुम्हीच. अहो, माझ्यासारख्या यक्कश्चित माणसाच्या घरी तुमचे पाय लागले म्हणजे माझं महत् भाग्य समजतो मी. या ना या.
तुम्ही मला ओळखता?
अरे तुम्हाला कोण ओळखत नाही, तुम्ही या ना. तुम्हाला पानं ओळखतात, फुलं ओळखतात, झाडं ओळखतात, डोंगर ओळखतात, नद्या ओळखतात, नाले ओळखतात. अहो बघा ना, बघा ना, तुमच्या नुसत्या येण्याने ही आमची मागची बाग नुसती अशी टवटवीत झाली असेल. या ना.
पण मी तुम्हाला ओळखलं नाही हो.
तुम्ही मला ओळखलं नाही?
नाही.
तुम्ही रोमिओ मजनू वगैरे या मंडळींना ओळखता का हो?
हो, तशी ओळखते.
ओळखता ना? हो बसा ना, मी सांगतो ना. अहो या मंडळींकडनंच ट्रेनिंग घेऊन हा प्रेमवीर या पृथ्वी तळावर निर्माण झालेला आहे.
आता तुम्ही मला मी कवी आहे तसं म्हटलं तरी माझा विश्वास बसेल.
कोण आहे तुम्ही?
काही नाही, काही नाही.
आल्यापासून इकडे तिकडे काय बघताय? काय जे काय मनात असेल ते अगदी निसंकोचपणाने माझ्याशी बोला, बोला.
हो.
कोण आहे?
नाही, काही नाही, नाही. मी काय म्हणत होते की तुमच्या इतकी छान भाषा असणारा, एवढं सुंदर बोलणारा एखादा कवीच असू शकतो.
हो ना, बघितलंस? अरे भिकाजी, तुझी ओळख तुला आज पटली.
हे Bhikaji Rao Crorepati.